आप लोगों का प्यार और सपोर्ट ऐसे ही बना रहे और आप लोग इतने दूर दूर से आते हो मेरे घर में, मुझे बहुत अच्छा लगता है कि मैं नागपुर का नाम वहाँ तक के लेके गया मैं, क्योंकि आज के दौर में कोई किसी से नहीं मिलता है ना. मैं आप लोगों से जुड़ा हूँ, आप लोगों की वजह से मैं आज ये मुकाम पे हूँ. Thank you very much. और बोला था ना बन जाएंगे एक दिन ऐसा मुकाम कि मुंबई पनवेल भी बोलेगा हाँ मेरी जान.
Hey guys, welcome to new blog. तर गाईज, आज नागपूरमध्ये आपला चौथा दिवस आणि आज आपल्याला जायचंय घरी. बस झालं गाईज, चार दिवस राहिलो, बस झाला. डॉली बाई भेटला आपल्याला मेन बस. डॉली बाईचा आपल्या फुल कॉन्टॅक्ट आहे. डॉली बाई फोन बिन करता आपल्याला कधी पण. आता कामाचे आपल्या डॉली बाई. आणि आज चाललो आपण घरी. आता फुल मोठे झाले आहो. हे टी शर्ट घेतले आपल्याला राधिका दिदीने, thank you. आणि एक शर्ट पण घेतले. आणि आता नाश्ता करताव आणि फिरताव आणि आज संध्याकाळी निघू ट्रेनमध्ये. उद्या पोहोचू डायरेक्ट पनवेलमध्ये. ते पण बसमध्ये झाले, बसमध्ये एकदम खतरनाक सीट सीट बुक केलंय मी. चला काय, तसं आपण इथं आलो नाश्ता करायला. मसाला डोसा काय मौसम मसाला डोसा खायला आलो, बघू शकता.
मोसम डोसा.
<laughs> या मो- मौसम मौसम आवी भाई.
या डोसा खायला.
या.
इडली इडली वडा वडा मोसम डोसा.
मौसम डोसा, मौसम डोसा खाता काय त्यांचा आम्ही. आवी भाईला खूप आवडतो. आवी भाई फुल. आवी इकडे बघ, पोच दे, तुझा फोटो काढतो.
ताव मारून दाखव.
हे गायज, आता मी नागपूरमध्ये, तुम्हाला माहितीच असेल. तर गायज, मी आता आलेलो आहे महाराज बाग झू, म्हणजे प्राण्यांचा पूर्ण इलाका असते झू. कसं काय आपल्या मुंबई मुंबईमध्ये भायखळामध्ये आहे, तसं इथं पण आहे बघा. आता आतमध्ये जाऊया आणि कसं काय ते बघूया. कुठले कुठले प्राणी बघायला भेटतात ते आपल्याला बघू आता. तर जाऊया आतमध्ये. एंट्री तर मारले आपण. इथे काय तिकीट आहे का ज्या? हा काय, इथे वीस का तीस रुपये तिकीट आहे. तिकडे भायखळाला आपल्या झूला पन्नास रुपये तिकीट आहे. चला, काय आला?
वाटत नाही ना निघले.
त्या ऑटोचा पांगडा निघला. अरे तो निघतच.
फक्त वर वरच निघाल.
अरे निघल तर नवीन नवीन आहे ना. आता इथं आम्ही खाऊ पिऊ आणि जाऊ आतमध्ये. वा- वाघ बीक भेटेल बघायला.
वाघ बघायला आले.
तसं मी तसं मी पण वाघ आहे, भालू आहे.
बघू आता भेटतात का नाही.
बघू आता कसं काय, पाऊस नाही आला पाहिजे जोरात. तो काय, आता आम्ही चाललो फला बघायला, <laughs> सॉरी, या बघायला प्राणी.
प्राणी बघायला.
प्राणी. तो गाईज, आपला डॉली भाईचा आपल्याला कॉल आला होता. तो बोलतो, भाई कुठे आहेस, घरी गेला का नाही, नि- व्यवस्थित जा बोलतो. सगळ्यांना बोलले गुड मॉर्निंग, एव्हरीथिंग एव्हरीथिंग, सगळं काही ना काही टाकले पक्का. धन्यवाद भाई, डॉली भाई, एक नंबर वाटला भेटून. आता डॉली भाई बोलले आपल्याला समीर स्टाईल होतं लोकेशन जरा पाठवले डॉली भाईनी, ॲड्रेस जरा सांगितले, तर जाऊया आपण. काय, तर चाललो आपण समीर स्टाईल भेटायला. त्याचा आपल्याला ॲड्रेस सांगितलं आहे डॉली भाईनी. तर आम्ही चाललो समीर भाईला भेटायला. समीर भाईला भेटून कसं वाटेल तुला?
मला एकदम बरा आहे, पैसे वसूल होतील डायरेक्ट माझं.
हा, तुला कसं वाटेल?
फक्त एकदम फक्त एकदा समीरला भेटायचे मला, अजून काही नाही.
ती समीर स्टाईल इथंच त्याची पानटपरी आहे. आता तो नाही, इथं बाहेर गेले कुठे. सो काय, ती बघा समीर स्टाईलोची ऑडी. तो इथंच कुठे घरी त्याचा आपल्याला आता भेटत नाही.
काय मी सुजल पी सेवन ओळखतं का तुम्हाला? ना ना ओळखत बरोबर. मी चाव मी चाव थांबा इथं जरा थांबलो समीर स्टायलोच्या घराखाली. तो येईल दोन तीन तासांत, तोपर्यंत थांबा लागला आपल्याला. आणि थोड्या वेळानं आपल्याला निघायचे पनवेलला पोचू आपण डायरेक्ट. आज बसलो ना बसमध्ये तर डायरेक्ट उद्या पोचू. हे ट्रेन
कॅमेरे मेरे एकदम परफेक्ट पकड़ के
जुगजुग गाडीमध्ये चाललो आम्ही. जुगजुग गाडी नाही हे जण बस बस पप्पाची परी आई सुंदरी.
ही बघ की गाडी दाखव ना.
हे जुगजुग गाडी इथं SAMEER STYLO इथंच राहतं नागपूरमध्ये. आपल्या डॉली बाईने त्याला सांगला आपल्याला. ओ हो
कालू भाई
ओ
मैंने मार दिया.
लगता
तो एकदा डान्स असा असा करणार.
अरे यार
मेरा तू
ये बस यार. काहीच गाणे आवडले असेल ना तर काहीच ना करू, पुढचा पुढे बघत राहा.
तेरे यार बतेरे. मला बी ऐशे मोठे घरा मी तर शोभूनशी दिसतय रे.
नागपूर स्टेशनला नाचतोय बघा, हेड लागले सुजल भाईला.
आपला बी मला बी ऐशे मोठे घरा मी तर शोभूनशी दिसतय रे.
ह्यो नागपूर स्टेशन फुल मचवतोय भाई.
पतीचं लगीन जमलंय मोठे घरा कुलबी तई तई नसतय रे.
लगीन जमलाय मोठे घरा पोरी ताई ताई नाचतय रे.
पतीचं लगीन जमलंय मोठे घरा कुलबी तई तई.
बाकीचा लगीन जमलाय मोठे घरा पोरी ताई ताई नाचतय रे.
काय ती आहे समीर स्टायलोची गाडी त्याच्या मित्राची. तो मर्सिडीज घेऊन गेले कुठेतरी शूटला गेले. आता येईल थोडे वेळानं, आपल्या पण जायची आपल्याला. आता एक तास राहिले आपल्याला पण बस यायला. बघू भाई आला तर ठीक, बाकी काय तर बघू. फुल मित्रांना आपले भेटायची इच्छा आली त्यांची, खूप खुश होतील मित्र आपलं त्यांना भेटले हो. हे बघा इथं राहते या बिल्डिंगमध्ये फ्लॅटमध्ये खालती एकदम खालचा फ्लोअर नागपूर. ॲक्च्युली आम्ही दोन तीन तास वेट केला, इथं थांबलो. आम्हाला सांगितलं गेलं समीर भाई घरी नाही शूटला गेले, पण तो जरा खोटा सांगितलं गेला कारण की तो झोपलेला होता म्हणून. तो आहे घरीच, आता तो भेटला आपल्याला. आता आपल्याला जायचं थोड्या वेळानं, आपली बस पण येणार आहे, त्यामुळे लेट होतोय.
बाय समीर भाईच्या घरी आले आज फायनली.
बाय आमची ड्रीम पूर्ण झालेली आहे गाईस. समीर भाईच्या घरी आलेलो आहे आता मी.
काहीच घरी बोलवतो ना सगळी.
बघा समीर भाई,
आपलं नाश्ता स्टाल केली बिली समीर स्टाईल भाई
समीर भाई को मिलके.
मंदिर आपला.
अच्छा, बहुत क्यूट है वो. क्या
आप बनवते
हे पावडे खाते बॉमिटा न.
खा रहे हो? मुझे भी खिलाओ, मुझे भी खिलाओ.
बघा आमची सोय इकडे
हे मला दाखव ना. खावतं का नाही?
आली आहे भाई. समीर भाईचा घर आहे गाईस, बघू शकता. सुजल भाई पण एकदम रान बघा.
उनको ही, मुझे नहीं, मुझे नहीं.
हो हो
गप्प आहे.
नाही, त्यांची मांजर क्युटी आणि ही सुशीला बा.
आणि मला बी घे.
अजय बा, सुजल बाय, ताव मार. गाईज, आम्हाला पान दिले समीर भाईने. आम्ही त्यांच्या घरी आलो त्यामुळे.
समीर भाईच्या हातचं आपल्याला पान आलेलं आहे गाईज.
बघा, सगळ्यांसाठी पान दिले स्पेशल समीर भाईने आमच्यासाठी.
बाय, समीर भाईच्या घरी येऊन लय मन खुश झाले, लय फ्रेश.
बघा, हे समीर भाईचा फोटो आणि आमच्या टेबलावर पान आणि केली.
ड्रीम कम्प्लीट झाली.
बघा, सुजल भाईंनी उचलला ताव माराला.
हो हो हो.
सुजल भाई कुठंच नाही ऐकत, लाजत नाही, बिलकुल
राधिका भाई
आमच्या जयेश भाईची सिस्टीम आहे कंट्रोल भाई, कुठंच ना हार मानत.
लाजत नाही कंट्रोल भाई कॉपी आहे कंट्रोल भाईची.
भाई, आलिया भाई भी ना ऐकणार आज.
बघा पान, पान
आज आलिया भाई भी ना ऐकणार.
इकडे कर आणि कसला सुंदर पाण्याचा वास येतोय.
बघा पान.
हम्म.
गोड आहे का?
चला मग.
डॉली भाई ने आपका location
Alright, alright, alright. So today I am a change my look. So thank you very much और सॉरी फॉर लेट. अभी हम तीन बजे सो सो के उठे हैं और हमें नहीं पता था कि आप दो दिन से आ रहे हो और मुंबई से हो आप, है ना?
हम हाँ, मुंबई से.
बहुत अच्छा लगा मुझे, बहुत अच्छा लगता है जब कोई आता है मेरे घर पे। और
हम डॉली भाई को मिले, डॉली भाई बोले अपने इसको भी मिलो, समीर भाई को भी इधर ही रहते हैं.
हाँ हाँ भाई, रावा से हो आप बोले।
डॉली भाई ने बहुत सपोर्ट किया, उसने कॉल भी किया, उसने लोकेशन भी बोल दिया अपने को उधर उधर जाने का इटवाला.
हम्म हम्म, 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 हम्म।
हमको ऐसा मालूम नहीं था कुछ.
नहीं नहीं, बढ़िया इंसान है वो। और हम लोग मतलब हम दो ही है ना, मैं और डॉली से बस, जो
हाँ,
हम्म.
नागपुर को इतना ये।
वही बोला कि समीर भाई है बोलता और एक रील स्टार है
बहुत अच्छे इंसान डॉली भाई को.
किधर रहते हैं आप मतलब?
मुंबई पनवेल,
पनवेल में,
पनवेल, पनवेल।
हाँ पनवेल.
पनवेल से आए.
हाँ, पनवेल है वो।
दो दिन से घूम रहे हम तुम लोग को देखने के लिए.
माफी चाहते हैं, मेरा देखो शूट चालू है ना, मैं अभी तक मैं।
नहीं, अभी आज जा रहे घर पे, अभी पाँच बजे का बस है हमारा.
अच्छा अच्छा, यहाँ से तुम लेके आए साथ में, आप लेके आए ना?
हाँ हाँ
हाँ,
हम कब से बाहर ही रुके थे.
अच्छा, ये ऑटो इनके साथ में आए ना?
हाँ.
हम लोग दो घंटे से बाहर ही रुके कि अभी शूट पे गए, हम लोग को
दो घंटे से वेट कर रहे हैं हम लोग.
हम लोग सुन
लगा कि अब हाँ हाँ
बाहर रुके, मेरे को पसंद नहीं बाहर रुकना,
हाँ, उधर ही.
नहीं नहीं नहीं, हम हमको लगा तुम्हारी गाड़ी कभी आएगी, कभी कभी
तो घर में आ जाने था फिर।
हाँ,
आएगी, देख रहे
वो उधर खड़ी है मेरी
उधर ही
एक एक
गाड़ी।
हम देख रहे हैं.
गाड़ी का लोगो देख रहे <laughs> कभी आएगी कभी आएगी.
बहुत अच्छा लगता है मुझे। Thank you very much guys, आप लोगों का प्यार और सपोर्ट ऐसे ही बना रहा है और आप लोग इतने दूर दूर से आते हो मेरे घर में, मुझे बहुत अच्छा लगता है कि मैं नागपुर का नाम वहाँ तक के लेके गया मैं, नहीं तो आज के दौर में कोई किसी से नहीं मिलता है ना।
हाँ
मैं आप लोगों से जुड़ा हूँ, आप लोगों की वजह से मैं आज ये मुकाम पे हूँ। Thank you very much. और बोला था ना, बन जाएगा एक दिन ऐसा मुकाम कि मुंबई पनवेल भी बोलेगा हाँ मेरी जान।
अमेरिका.
बस यार,
लय खुश झाले त्याला भेटून.
आमची ड्रीम होती समीर भाईला भेटायची आणि
भेटायची.
Thank you very much guys.
आमची ड्रीम कंप्लीट झाली गाईस.
कोई ऐसी ड्रीम ड्रीम नहीं, हम सब एक है
गाईस, समीर भाईला फायनली भेटलो आम्ही.
बघा, फायनली आम्ही भेटलेलो आहे.
और मैं भी इंसान ही हूँ यार।
और एकदम मस्त इंसान है, नो ईगो नो एटीट्यूड, एकदम नॉर्मल रहते हैं.
आणि बघा समीर भाई.
बस बस बस, चाय।
नॉर्मल.
अरे चाय
आता आपल्याला चाय आले.
खगत भाई माणूस की एक नंबर.
खतरनाक बिस्किट खाली आले व्हिडिओ आले.
ते बघ बाय, इथं बघ.
अशी सुविधा नागपूरमध्ये होतं गाईज, जाम भारी. काय समीर भाईला भेटलो, जाम भारी वाटलं. भाईने जाम इज्जत दिली भाई, फुल खायला बिला दिला आम्हाला.
बाय डॉली बाय, आपला काय बोलतात, समीर बाईच्या घरी आलतो.
डॉली भाई आणि डॉली भाई आणि समीर भाई हे नागपूरचं आहे आणि हे- हे फुल एकमेकावर प्रेम करतात, फुल क्लोज आहे, फुल चांगले आहे, कुठंच विरोध नाही, एकदम चांगलं.
बाय समीर भाऊ हे मला दाखव
तुम्ही बघितलंच असेल. आणि आपल्याला इथली लोकेशन डॉली भाईने सांगितली कॉलवरती. आणि आता चाललो आम्ही घरी.
बाय, त्यांनी फुल सोय केली हा खाया पियाची.
खाय प्यायची मजबूत सोय करतात हे काका. रिक्षाला आम्हाला घेतात दररोज आम्हाला, ते पण घरी काल जेवायला नेलं आपल्याला, खूप चांगलं वाटलं. आणि डॉली भाईनी पण घरी आपल्याला सगळा घरी बोल, डॉली भाईला पण घरी भेटलो आणि वर्षी कॉन्टॅक्टमध्ये पण आलो आपण आता डॉली भाईचे. आणि समीर भाई इथे राहतो नागपूरमध्ये. आणि आता आपण आणि काय आता आपण
नागपुर में आपने दो ही
या बा बाय, समीर बाईनी मला बिस्किट प्रॉपर माझ्यासाठी बिस्किट दिल्या.
चाललो आता पनवेलला आपल्या घरी. हा, बिस्किटकडे घेऊन निघलो काय आम्ही, कल्टी मारून निघलो आम्ही.
पान पण पान
त्याची गाडी ती मर्सडीज आणि ऑडी गाडी त्याची, त्या गाड्या तो पनवेलचीच घेतं.
माझा या तो माझा.
आणि डॉली भाईची लॅम्बोर्गिनी डायरेक्ट घेऊन येतो भाई तो टपरी हो. चला काका, चलो चलो चलो.
चलो भाई.
हा हा
आमचा सुजल दादा.
ना ना ना
दादाला मान गोर गरिबांचा वैदान, माझा.
एकच
एकच वादा आमचा सुजल दादा, एकच वादा आमचा सुजल दादा, एकच वादा.
आता सुजल दादा. गाईज आता आपण SAMEER STYLO भेटलो आणि लगेच लगेच आपण निघलो गाईज, कारण की आपली बस लागलेली येणार होती. बुक केलं तर तिकीट गाईज रात्री सकाळीच बुक केलं तर म्हणजे. आणि आता आम्ही चाललो घरी. तर गाईज फुल इज्जत भेटली गाईज आपल्याला इथं डॉली भाईकडून, परत समीर स्टाईल कडून. आता मस्त बसमध्ये येऊ, बघू शकता आपली पब्लिक आपली पब्लिक मागं बसले. फोन बिन चार्जिंगची फुल व्यवस्था आहे, एसी आहे फुल फास्ट. आवाज येत असेल तुम्हाला. अशा प्रकारे एसी बी सी आहे ते. आणि खूप मजा आली. डॉली बाईनी फुल इज्जत दिली गाईज आपल्याला, आणि तशीच आपल्याला समीर भाईनी पण दिली. कुठंच खायप्याची कमी नाही ठेवली गाईज आपल्याला. त्यांना माहिती आहे मुंबईवरून आले, असंच भेटलो आम्हाला मस्तपैकी. दोन चार दिवस राहिलो सुखात, कुठं काय काय आपली विषय नाही, बिंदास राहिलो, कुठला काही त्रास नाही झाला. ओके, आता येतो पनवेलमध्ये. आता बसलो आम्ही, किती वाजले? सहा वाजून सतरा मिनिटं झाले, पाच पाच वाजून पाच वाजून सतरा मिनिटं झालेले आहेत. आणि आता आम्ही बसले आहोत. तर कमसे कम आम्ही अठरा तास आम्हाला इथं याच्यात बसायला लागेल बसमध्ये, बघू शकता अठरा तास. उद्या सकाळी आपण पनवेलमध्ये पोहोचू. मग नेक्स्ट ब्लॉग असणार आपला पनवेलमधला.
कसं वाटलं आजचा ब्लॉग गाईज तुम्हाला? आणि आता पूर्ण ब्लॉग कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
गाडी घेतली का यांनी?
कोणी SAMEER STAYLO बघू शकता, एक करोड अकरा लाख पन्नास हजारची गाडी घेतलेली आहे.
समीर भाई.
हे बघा
सत्त्याण्णव लाखची गाडी, साडेतीन लाखाचा इन्शुरन्स आणि आर टी ओ एक लाख.
टोटल गाईज बघू शकता. आता त्याला भेटून आलो ना की नाही, आता लगेच गाडी पण बुक केली बघा.
खतरनाक माणूस आहे.
एक करोड अकरा लाखाची पन्नास हजार लगेच घेतली बघा. काम पेट. चला आता आपण जाऊया घरी, भेटू भेटूया ब्रेक ब्रेक मध्ये, एन्जॉय करूया. रात्रीचे एवढा चांगला व्हिडिओ येत नाही माहिती आहे तुम्हाला. आता जरा उजेर आहे त्यामुळे शूट करायला चालू केला आपण. धन्यवाद समीर भाई आणि डॉली भाई. आता आम्ही आलो जेवायला. अजय भाई कसं जेवायला आहे? ओके,
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर.
एकच नंबर.
हॉटेल भाग्यश्री यायलाच लागतंय.
ओके, हॉटेल भाग्यश्री यावंच लागतंय. ते गाई सकाळ झालेले आहे आणि पूर्ण आता वाजलेले आहे सात आणि आम्ही पोचलो कलंबोलीमध्ये, मुंबईमध्ये पोचलो. फायनल तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता मुंबईचा ब्लॉग येतील सगळं. Bye bye.